नमस्कार शिक्षक मित्रांनो, विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे Creative SchoolNActivity या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेविषयी जाणून घेणार आहोत जिचा सहभाग तुमच्या ज्ञानाचा कस लावणार आहे आणि यश तुमच्या स्वप्नांना गती देणारा. नाव आहे अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा दोन हजार पंचवीस, अर्थात NationalScienceSeminar दोन हजार पंचवीस. यावर्षीचा विषय आहे क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता व आव्हाने. हा विषय तुमच्या विचारांना, कल्पनाशक्तीला आणि विज्ञानातील समजूतदारपणाला चॅलेंज करणार आहे. या स्पर्धेचा प्रवास सुरू होतो तुमच्या शाळेतून, मग तालुका, जिल्हा, विभाग आणि शेवटी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर. या वर्षीचा राष्ट्रीय मेळावा होणार आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेंगळुरू येथील विश्वेश्वरैया औद्योगिक व प्रौद्योगिकी संग्रहालयात. कोण सहभागी होऊ शकतो? इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत शिकणारे विद्यार्थी. प्रत्येक शाळेतून फक्त एक स्पर्धक. भाषणासाठी मिळेल सहा मिनिटांचा वेळ आणि त्यानंतर तीन प्रश्न, त्यापैकी उत्तर द्यायचं आहे कमीत कमी दोन. स्पर्धेचं मूल्यांकन कसं होईल? वैज्ञानिक माहिती चाळीस गुण, दृश्य साहित्य पंधरा गुण, भाषणाचा ओघ पंचवीस गुण, प्रश्नोत्तर सत्र दहा गुण, लेखी चाचणी दहा गुण, एकूण शंभर गुण. स्पर्धेसाठी वापरावं लागणारं स्वतःचं तयार केलेलं दृक साहित्य, जसं की चार्ट्स, पोस्टर्स, स्लाइड्स, फक्त पाचपर्यंतच असणे आवश्यक. कोणतंही ॲनिमेशन किंवा व्हिडिओ मान्य नाही आणि विशेष व्यासपीठावर शिक्षक किंवा पालकांना परवानगी नाही. अपंग विद्यार्थ्यांसाठी मात्र अपवाद आहे. पारितोषिकांची माहिती पहा. राज्यस्तरावर प्रथम पारितोषिक तीन हजार पाचशे रुपये, उत्तेजनार्थ पारितोषिक एक हजार पाचशे रुपये आणि राष्ट्रीय स्तरावर शिष्यवृत्ती दोन हजार रुपये प्रतिमहिना दोन वर्षांसाठी. प्रवास खर्च विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून, शिक्षकांचा खर्च शाळेच्या निधीतून आणि आवश्यक आहे जन्मतारीख पुरावा आणि प्रवास तिकीट. आता सर्वात महत्त्वाचं, ही संधी आहे तुमचं नाव उजळवण्याची, विचारांमध्ये खोली निर्माण करण्याची आणि क्वांटम युगामध्ये तुमचं स्थान तयार करण्याची. आणि हो, लक्ष द्या, लवकरच आम्ही आमच्या चॅनलवर पुढील व्हिडिओ घेऊन येतो आहोत. या स्पर्धेची तयारी कशी करावी, क्वांटम विषय समजून प्रभावी भाषण कसं लिहावं, मूल्यांकनाच्या प्रत्येक घटकात प्रावीण्य मिळवण्यासाठी टिप्स. त्यामुळे हा व्हिडिओ चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शाळेमधील मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला पुढच्या भागात काय माहिती हवी आहे. आणि हो, Creative School N Activity ला सबस्क्राईब करायला विसरू नका. वरील माहितीचे सादरकर्ते आहेत श्री सुमेध चक्रनारायण सर, संचालक Creative and Activity YouTube channel. पुन्हा भेटूया पुढच्या मार्गदर्शक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जिज्ञासू रहा, प्रयत्नशील रहा आणि विज्ञानाच्या वाटेवर आत्मविश्वासाने चालत रहा. धन्यवाद.